नमस्कार सर्व विद्यार्थी व पालकांचे आमच्या Reliance Educare या यूट्यूबमध्ये मी प्रीतम शाह स्वागत करीत आहे. कालच मी व्हिडिओ पोस्ट केल्यामुळे बऱ्याच पालकांचे आणि विद्यार्थ्यांचे आमच्याशी संपर्क झाला संपर्क झाला. बरेच जण त्यांना जिथं जिथं जवळ पडत त्या ऑफिसला जाऊन त्यांनी माझ्याशी संपर्क केला व बारा डिसेंबरपर्यंत जी कर्नाटक राज्यामध्ये बी ए एम एस व बी एच एम एससाठी रजिस्ट्रेशनची प्रक्रिया आहे त्यामध्ये त्यांनी सहभाग नोंदवला. ज्या विद्यार्थ्यांना एकशे बारापेक्षा जास्त मार्क आहेत नीटमध्ये व ज्यांचा पी सी बी एकशे पन्नासपेक्षा जास्त आहे, अशा विद्यार्थ्यांनी ह्या सुवर्ण संधीचा फायदा घ्यावा अशी मी त्यांना विनंती करत आहे. कर्नाटक राज्य हे पहिल्यापासून महाराष्ट्रीयन विद्यार्थ्यांसाठी आणि पालकांसाठी एक आवडीचं राज्य राहिलेलं आहे, जिथं उत्कृष्ट दर्जाचं तुम्हाला होमिओपॅथिक आणि आयुर्वेदिकमधलं ज्ञान आणि शिक्षण मिळत आहे चांगल्या चांगल्या इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जो आपला पश्चिम महाराष्ट्रामधील भाग आहे, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, अशा विद्यार्थ्यांना आणि पालकांना जायला कन्व्हिनियंटी ॲक्सेस खूप तिथं चांगला आहे, जिथं आपल्याला by bus, by train, by plane अशा तिन्ही प्रकारच्या सुविधा मिळतात. तर अशा विद्यार्थ्यांनी आता वेळ न वाया घालवता, हीच ती वेळ आहे. आता तुम्ही संधी दवडू नका. आता जर तुम्ही संधी दवडली तर परत तुम्हाला पश्चाताप होईल. माझा अनुभव असा सांगतो की डे बाय डे कॉम्पिटिशन खूप वाढायला लागलेलं आहे. तुम्ही ह्या आहे त्या मार्काचा आनंद घ्या. आज तुम्ही बी एम एस किंवा B H B H M S झाल्यानंतर परत भविष्यामध्ये तुम्ही पी जीला अजून चांगले मार्क मिळून चांगले सीट घेऊ शकता, तुम्हाला हवी ती ब्रँच मिळू शकते, पण त्यासाठी आधी तुम्ही बी एम एस किंवा बी एच एम एस होणं फार गरजेचं आहे. तर ह्या संधीचा तुम्ही फायदा घ्या, आमच्याशी संपर्क साधा. खाली प्र माझ्या व्हिडिओच्या खाली, प्रत्येक व्हिडिओच्या खाली तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये माझा मोबाईल नंबर आणि ऑफिसचा ॲड्रेस दिलेला आहे. तुम्ही जावा, तिथं भेटा, डॉक्युमेंटेशन व्हेरिफिकेशन करा. नुसतं रजिस्ट्रेशन करून उपयोग नाही, त्यानंतर परत चार पाच प्रक्रिया असते. तुमचं चॉईस फिलिंग आहे, कॉलेज कॉलेजमध्ये अलॉटमेंट घ्यायला घ्यायचं आहे तुम्हाला, तुमचे डॉक्युमेंटेशन व्हेरिफिकेशन करायचं आहे. आमचा प्रतिनिधी तुम्हाला प्र जोपर्यंत तुमचं ॲडमिशन लेटर हातात पडत नाही तोपर्यंत तुमच्याबरोबर असणार आहे. त्यामुळे तुम्ही बिनधास्त राहा, आमच्याशी संपर्क साधा. ही प्रक्रिया कंप्लीट पारदर्शक मी तुम्हाला करून देत आहे, त्याचा तुम्ही आनंद घ्या. हा व्हिडिओ गरजूपर्यंत नक्की पोहोचवा, कारण का हा शेवटचा टप्पा आहे. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र, नमस्कार.